कारण यश डोक्यात गेलेली काही प्रवृत्ती सतत असा अपप्रचार परत करायला लागली आणि ते एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला की आमच्यातील काही विधानसभा सदस्य पुन्हा परतीच्या वाटेवर आहेत. पण पुन्हा एकदा आम्ही सखोल त्या ठिकाणी करणार आहोत. हे जाणीवपूर्वक अजितदादांचं नेतृत्वाला कमीपणा कसा येईल, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावरती परिणाम कसा करता येईल, हा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे. नाही, एक तर 12 जागा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढत असेल तर आम्हाला आनंदच आहे, कारण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या जागा लढण्याचा त्यांचा निर्णय अभूतपूर्व असेल संगमनेरसहित, तर त्याचं स्वागतच आम्हाला सर्वांना करायला पाहिजे आणि शुभेच्छाही दिल्या पाहिजेत. 18व्या लोकसभेसाठी देशभरामध्ये मतदान झालं आणि आपल्याही महाराष्ट्रामध्ये एकंदरीत मतदान होत असतानाच निवडणुकीच्या निकालाचे कौल आपल्या हाती त्यावेळेला झाले. अपेक्षा आम्हालाही होती की महाराष्ट्रामध्ये महायुतीला अधिकतर जागा त्या ठिकाणी मिळतील, परंतु देशपातळीवरती आणि विशेष करून आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने संविधान बदललं जाणारच अशा पैकीचं जे काही नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं, लोकांच्या मनावरती बिंबवण्यामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती यश आलं आणि त्याबद्दलचे गैरसमज आणि वस्तुस्थिती समजून सांगण्यामध्ये आम्हा साऱ्यांनासुद्धा महायुती म्हणून त्या ठिकाणी थोडं अपयश आलं. तो एक महत्त्वाचा घटक अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक असुरक्षिततेची भावना निर्माण करण्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीने खूप मोठ्या प्रमाणावरती ठिकठिकाणी प्रचार केला. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या क्लुप्त्या करत कळत न कळत का होईना पण एकंदरीत धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा सुद्धा प्रयत्न विरोधकांच्याकडनं झाला. आणि त्याचबरोबर ती राज्यातील शेतकऱ्यांचा, विशेष करून कांदा उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक आहेत, कापूस उत्पादक आहेत, या शेतकऱ्यांच्या काही प्रश्नाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे अपेक्षित होतं ते करण्याच्या संदर्भात तेवढंसं यश मिळू शकलं नाही. ही कारणं होतीच, परंतु यावेळेला या सगळ्या निवडणुकीमध्ये एक सहानुभूती निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न विरोधकांच्याकडनं झाला, त्यामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणामध्ये यश आलं. महायुतीचे उमेदवार ठरवण्यामध्ये सुद्धा आम्हाला उशीर झाला. आम्हाला कमी जागा मिळण्याच्या पाठीमागचं ते एक कारण आहे. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवरती देशभरामध्ये सगळे राजकीय पक्ष 27 एकत्रित आलेले असताना सुद्धा NDAचं सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा त्या ठिकाणी प्रस्थापित झालं आणि त्याच्यामुळे विरोधकांनी किती जरी प्रयत्न केले तरी देशातल्या सुज्ञ जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संसदीय लोकशाही प्रणालीच्या माध्यमातून NDAला त्या ठिकाणी सत्ता दिली. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आम्हाला सर्वांनाच विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. अशा वेळेला महायुती म्हणूनच आम्ही सामोरं जाणार आहोत. दिल्लीमध्ये पंतप्रधान महोदयांच्या शपथविधीच्या निमित्ताने राज्यातील तिन्ही पक्षाचे आणि घटक पक्षाचे नेते होते, त्याला आम्ही सविस्तरपणाने चर्चा या विषयावरती केली. या निवडणुकीचं विश्लेषणही केलं आणि काही उणीवा नेमका ज्या राहिल्यात, काही घटकांना सोबत घेण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जे अपयश आलं ते पुन्हा एकदा संवाद करत सोबत कसं आणता येईल याचा प्रयत्न करणं आणि मग युतीमधला समन्वय अधिक घट्ट त्या ठिकाणी करत बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांच्यापर्यंतसुद्धा एक चांगल्या वातावरणाची निर्मिती करणं हे उद्दिष्ट महायुतीच्या समोर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हालासुद्धा एकंदरीत सुरुवातीला 5 जागा होत्या, परंतु परभणीची जागा महायुतीमध्ये रासपाला द्यायची असा निर्णय वरिष्ठ पातळीवरती झाला. तर 4 जागांच्यावरती आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलो. त्यामध्ये रायगडच्या लोकसभे जागेच्यावरती यश मिळालं, अन्य ठिकाणी मिळू शकलं नाही. अशा वेळेला निवडणुकीच्या निकालाच्या नंतर पक्षाच्या सगळ्या फ्रंटल सेलची आम्ही बैठक ही बोलवली. विधिमंडळ पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बैठक बोलवली. कारण यश डोक्यात गेलेली काही प्रवृत्ती सतत असा अपप्रचार परत करायला लागली आणि ते एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला की आमच्यातील काही विधानसभा सदस्य पुन्हा परतीच्या वाटेवर आहेत. हे पूर्णपणाने निखालस खोटं अपप्रचार करण्याचं वक्तव्य सातत्याने केलं गेलं. परंतु विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये जे व्हायचं असेल ते होईल, परंतु अजितदादांची साथ ठेवणारच असा निर्धार <clears throat> जे आमदार सुरुवातीपासून <clears throat> आम्ही घेतलेल्या भूमिकेच्या सोबत होते त्या सर्वांनीसुद्धा त्या ठिकाणी निर्धार केला. पक्षाचा वर्धापन दिन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून एक आव्हानात्मक पातळीवरती संपन्न होत असतानाच पक्ष संघटन अधिक मजबूत करावं या हेतूनेच मी राज्यव्यापी दौरा सुरू केला. त्याची सुरुवात आज इथून या ठिकाणी होते आहे.
हा जिल्हा कृषीप्रधान जिल्हा आहे, सहकार चळवळीचा जिल्हा आहे, स्वातंत्र्य चळवळीतला जिल्हा आहे, कला क्रीडा सर्व क्षेत्रातलं अग्रेसर असलेल्या या जिल्ह्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात करत असताना आगामी येणाऱ्या निवडणुका आमच्यासाठीसुद्धा राजकीय आव्हान आहेच. जे आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये ज्या बाबतीमध्ये कमी पडलो असेल ते प्रखरतेने पोहोचवणं, संघटन मजबूत करणं, पक्षाच्या मुख्य शाखेला म्हणजे पेरेंट बॉडीला, मग आमच्या फ्रंटल ऑर्गनायझेशन जे आहेत, मग महिला, युवक, विद्यार्थी, सामाजिक न्याय, OBC या सर्वच अल्पसंख्याक या सर्व सेलना एक विशिष्ट कार्यक्रम आम्ही त्यानिमित्ताने देणार आहोत. आणि या आढावा बैठकीच्या निमित्ताने संघटनेचा आढावा घेणं, दिलेल्या कार्यक्रमाची प्रभावीपणाने अंमलबजावणी करण्याची सूचना देणं आणि मग त्या त्या विधानसभा मतदारसंघातील सुद्धा एकंदरीत राजकीय स्थितीचा आढावा घेणं असाच आजच्या दौऱ्याच्या पाठीमागचा हा हेतू आहे. उद्या कोपरगाव आणि अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. आज नगर शहर आणि दक्षिण नगर जो जिल्हा आहे याच्यातील आम्ही सगळ्या पक्ष संघटनेचा आढावा घेतला. 23 तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, 24पासून 27पासून विधानसभेचं सुरू होत आहे. पण माझं लोकसभेचं अधिवेशन संपल्यावर आमचा पुन्हा राज्यव्यापी दौरा हा संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सुरू होणार आहे. मलाही विश्वास आहे की दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही उचललेलं पाऊल या आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने यशस्वी होईल. त्यासाठी संघटनेमध्ये चैतन्य, आत्मविश्वास, अधिक स्फूर्ती आणावी आणि मग नवीन उपक्रम हातामध्ये घ्यावेत, असेच काम पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहील. माझ्या दौऱ्यापाठीमागचा हेतू आपल्यासमोर विशद केला. आपल्याला मोकळेपणाने काय संवाद करत असेल ते आपण करावा अशी विनंती आहे.
शरद पवारांनी नगरमधनं विजयोत्सव साजरा केला आणि तुम्ही लगेच नगरमधनं सुरुवात करताय. नगरला दोन्ही राष्ट्रवादी जरा जास्त महत्त्व देते असं दिसतंय का केवळ योगायोग आहे?
महत्त्व देतो ही वस्तुस्थिती खरी आहेच आणि अचानक योगायोगिक आला, कारण माझ्या दौऱ्याची सुरुवात हे करण्याचं आम्ही अगोदर ठरवलं होतं, परंतु तारखा एक 2, 4, 5 दिवसाच्या फरकाने आला, हा एक योगायोग आहे. पण नगरचं राजकीय महत्त्व हे नेहमीच महाराष्ट्रामध्ये आहेच, ते पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
भाजपाच्या काही आमदारांना असं मत आहे की राष्ट्रवादीमुळं लोकसभेला आमचा पराभव झाला, असा एक दुवा आहे. यापूर्वी मिटकरींनी एक खापर फोडलं होतं भाजपावरती की भाजपामुळं आमचा पराभव झाला असं बोललं होतं. या येणाऱ्या विधानसभेपर्यंत महायुती टिकेल असं वाटतं तुम्हाला?
महायुती 100% टिकणार आहेच.
अमोल मिटकरींनी जे वक्तव्य केलं त्यांना मी ताकीद दिली की राजकीय भाष्य करण्यापूर्वी कुठल्याही प्रवक्त्याने पक्षाच्या मुख्य प्रवक्त्यांसहित धोरणात्मक आणि महायुतीच्या घटकांच्याबद्दल बोलत असताना पक्षाध्यक्षांची परवानगी त्या ठिकाणी घ्यावी. आपण जे सांगताय हे सुद्धा काही मंडळी प्रचार करतायत, जे आमचे हितचिंतक खूप आहेत. आमच्या पक्षाला हितचिंतकांची काही कमतरता नसल्यामुळे हे सतत प्रचार करण्याचा प्रयत्न करतात की भाजपच्या कार्यकर्त्यांच्याकडून कोण म्हणतं, कोण आमदारांकडून म्हणतं. ठीक आहे, निवडणुकीचं विश्लेषण आम्ही एकदा दिल्लीमध्ये बसून केलं, पण पुन्हा एकदा आम्ही सखोल त्या ठिकाणी करणार आहोत. हे जाणीवपूर्वक अजितदादांचं नेतृत्वाला कमीपणा कसा येईल, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावरती परिणाम कसा करता येईल, हा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे.
पण या निवडणुकीचं विश्लेषण केलं असता अजित पवार गटाच्या किंवा जे काय तुमची ताकद आहे त्याचा फायदा भाजपा आणि सेनाच्या उमेदवारांना झाला नाही असंही बोललं जातं विश्लेषणानंतर. तुमचं काय म्हणणं आहे?
तर हे बोललं जातं, हे मी सांगितल्याप्रमाणे जाणीवपूर्वक हे केलं जात आहे. आता विदर्भामध्ये आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जनाधार कमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बऱ्याच आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य आहे. त्यामुळे हे विश्लेषण करत असताना त्याला सांख्यिकी आधार, तर्काच्या वरती बोलत महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम काही मंडळी जे करतायत, मी विरोधक म्हणतोय, कृपा करून आपल्यापैकी कुणी त्याबद्दलचा गैरसमज करून घेऊ नये. हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी करतायत, पण आम्ही घट्ट मजबूतीने उभे आहोत.
अधिवेशनापूर्वी महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं वाटतं?
शक्यता आहे. दिल्लीमध्ये आम्ही ज्यावेळेला बसलो होतो त्यावेळेला या विषयावरती एक प्राथमिक चर्चा झाली, परंतु आता मी 2-3 दिवस दौऱ्यावरती आहे, कळेल समजा असेल तर पुढच्या 7-8 दिवसामध्ये त्या संदर्भातली पावलं उचलावी लागतील.
राष्ट्रवादीची काय डिमांड असेल मंत्रिमंडळ विस्तारासाठी?
नाही, ज्यावेळेला विस्ताराच्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये चर्चा होईल त्यावेळेला आम्ही बोलूच. यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होताना काही गोष्टीची चर्चा झाली होती, परंतु ती विस्ताराच्या वेळेलाच त्याला अंतिम स्वरूप द्यायचं असं ठरलं असल्यामुळे आता त्या विषयावरती काही मी फारसं या ठिकाणी बोलणार नाही.
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून महाराष्ट्रामध्ये किती विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचं नियोजन?
मग आता सगळ्या जिल्ह्यात मी फिरणार आहे, पण प्रामुख्याने ज्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत तिथे तर जाणार आहेच, पण त्या मतदारसंघात जात असताना उरलेल्या जो जिल्ह्यातील भाग असेल त्याही जिल्ह्यातल्या संघटनेचा आम्हाला आढावा हा घ्यावाच लागणार आहे, घेणारच आहोत. याचं कारण शेवटी ज्या मतदारसंघामध्ये महायुतीचे इतर घटक पक्ष लढतील तिथे आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करायचं आहे.
शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महायुतीत बिघाडी झाल्याचं समोर आलंय. नाशिकची जागा असेल किंवा मुंबईची, तर तिथे एकमत जुळलेलं नाही आणि आता पुन्हा महायुती विधानसभेने एकत्र जाण्याचं तुम्ही म्हणता, तर हे पुन्हा एकदा जुळेल की काही जागांवर पुन्हा अशी परिस्थिती होईल?
नाही, काही विधानसभेच्या बाबतीमध्ये ते होणार नाही. शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीमध्ये मुंबईला एकत्रितपणाने चर्चा करून निर्णय झालेला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीमध्ये सुद्धा दिल्लीमध्ये एकदा आम्ही बसून चर्चा त्या ठिकाणी केली. काही स्ट्रॅटेजी आम्ही प्लॅन आउट केलेली आहे. मतदान होणार असल्यामुळे त्या विषयावरती मी अधिक काय भाष्य करणार नाही.
लोकसभेच्या निकालामध्ये भाजपाला अपयश आलं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ केला आहे. आज त्यावरती दिल्लीमध्ये बैठक होणार आहे कोर कमिटीची, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
एक जरा भाजपचा अंतर्गत विषय असल्यामुळे मी त्याच्यावरती भाष्य करणं फारसं उचित राहणार नाही. परंतु महायुतीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष या नात्याने मला स्वतःला प्रदेशाध्यक्ष म्हणून असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये असले पाहिजेत. एकतर सरकारच्या प्रशासनाचा त्यांना उत्तम अनुभव आहेच आणि एकेकाळी पक्षाचे अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी संघटनात्मक कामसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे दोन्ही कामं ते प्रभावीपणाने करून महायुतीला विजय मिळवण्यासाठी त्याचा हातभार लागेल.
राष्ट्रवादीच्या तुम्ही पण नगरवरती मेळावा घेता, राष्ट्रवादीच्या तुम्ही नगरमध्ये एक करत आहात, परंतु नगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट किती जागा लढवणार आहे? कारण शरद पवार गटाने सांगितलं की आम्ही 12 जागा लढवतो, तुम्ही किती जागा लढवताय?
नाही, एक तर 12 जागा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढत असेल तर आम्हाला आनंदच आहे, कारण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या जागा लढण्याचा त्यांचा निर्णय अभूतपूर्व असेल संगमनेर सहित, तर त्याचं स्वागतच आम्हाला सर्वांना करायला पाहिजे आणि शुभेच्छाही दिल्या पाहिजेत. आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत, म्हणून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये एकत्रितपणाने बसू, त्याला चर्चा करू.
आत्ताच्या आढावा बैठकीमध्ये मंत्रिपदाची मागणी झाली नगरसाठी. तुम्ही सांगितलं की नगरला आम्ही खूप महत्त्व देतोय, तसं मंत्रिपद देऊन महत्त्व दिलं जाईल का विस्तारात?
एक असं आहे की प्रामुख्याने मागणी झाली संग्राम जगतापांच्या संदर्भात, ते एक तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांची मला असं वाटतं ही तिसरी टर्म आहे, दुसरी, आणि आत्ताही या संबंध लोकसभेच्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून जवळपास 31,000चं मताधिक्य डॉक्टर सुजय विखे यांनी जे महायुतीच्या उमेदवारांना त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं संघटन कौशल्य आणि जनमानसातला प्रभाव त्यांनी दाखवलेला आहे. बघूया आता त्या संदर्भात काही चर्चा झालेली नाही. कार्यकर्त्याच्या भावना पक्षश्रेष्ठींच्या पुढे पोचवेन.
तुम्ही भाषणात एक उल्लेख केला, कर्जत जामखेडच्या आमदारांनी 19 मध्ये भाजपकडे उमेदवारी मागितली, आता तेच नैतिकतेच्या गप्पा मारतायत. काय नेमकं परिस्थिती होती?
नाही, हे मी वारंवार 3-4 वेळा सांगितलेलं आहे की 19 सालामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे एका भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या मार्फत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडे संपर्क केला होता. त्यावेळेला त्यांना पुण्यातून उमेदवारी हवी होती, पण ती त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने नाकारली आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गठीत झालं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, त्या सरकारमध्ये त्यांना घेतलं गेलं नाही म्हणून सुद्धा तिथला राजीनामा देऊन ते भाजपच्या चिन्हावरती लढवणार होते अशी माहिती त्यावेळेला होती आणि त्याची चर्चाही खूप झाली होती. हे मी आजच म्हटलं असं नाही, हे अनेकदांनी अनेक वेळेला अनेकांनी वक्तव्य केलेलं आहे.
या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इतर पक्षातून किती लोक रेडी आहेत? राष्ट्रवादी पक्षामध्ये येण्यासाठी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर किती आमदार जे आहेत तुमच्या संपर्कात असले चर्चा?
संपर्क अनेकांचा त्या ठिकाणी आहे, यापूर्वीसुद्धा होता. निकालाच्या नंतर त्या संपर्कामध्ये काय कुठे कमतरता झालेली नाही, कारण एखादी निवडणूक एक वेगळं परिमाण घेऊन येते. यावेळची लोकसभेची निवडणूक ही अनेक अनेक कारणांनी <clears throat> अशा पैकी निकाल आले की ज्याच्यातून महायुती म्हणून आम्हाला थोडासा सेटबॅक बसला. ही वस्तुस्थिती काय मी नाकारत नाही, मी मगाशीसुद्धा आपल्याजवळ बोलत असताना त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला, परंतु संपर्क चांगला आहे.